कोरोनामुळे देशात लॉकडाऊन लागल्याने अनेकांचे जीवन उद्ध्वस्त झाले. अनेकांना आपला व्यापार, व्यवसाय सोडावा लागला. नागरिकांच्या गैरसोयी होऊ लागल्या होत्या. या बाबी लक्षात घेत सुधा शर्मा यांनी सेंद्रिय मातीची भांडी बनवण्याचा निर्णय घेतला. लॉकडाऊन काळात organic गोष्टी नागरिकांपर्यंत पोहोचाव्यात यासाठी सुधा शर्मा यांनी मातीची बिडाची भांडी विकायची असे ठरवले. ही भांडी पारंपरिक केरळमधील स्थानिक कुंभार बांधव बनवत असून सध्या या भांड्यांना मोठी मागणी आहे. या मातीच्या भांड्यांमध्ये तवा, कढई, पॅन अशा बरेच मातीच्या भांड्यांचे प्रकार सुधा शर्मा विकतात. मातीच्या भांड्यांमध्ये बनवलेलं जेवण अधिक पौष्टिक आणि स्वादिष्ट असते. यामुळे मातीची भांडी आरोग्यासाठी अधिक फायदेशीर असतात. या व्यवसायातून सहा ते सात महिलांना रोजगार मिळत असून महिला आता स्वतःच्या पायावर उभ्या आहेत. कितीही संकट आली तरी त्यांना सामोरे जावेच लागते, असा संदेश सुधा शर्मा यांनी या व्यवसायाच्या माध्यमातून महिलांना दिलाय.
हॅलो, माझं नाव सुधा शर्मा आहे आणि आम्ही हे पर हँडीक्राफ्ट माझ्या ब्रँडचं नाव आहे आणि आम्ही हे सगळे रॉ मातीचे भांडे, बिडाचे भांडे हे आपले सगळ्यांकडे आहेत. आणि अ, हे जे आहेत हे आपण एकदम अ, केरळाचे माझ्याकडे सगळे हे पॉट्स आहेत. हे एकदम अ, गावाखेड्यामध्ये बनवतात हे आणि जे केरळाचे आहेत त्यांच्याकडे त्यांना आपली लँग्वेजही कळत नाही, पण ते अ, त्यांच्याकडे प्रोडक्ट्स हे खूप छान बनवलं जातं. आणि ही आमची जर्नी आम्ही अशी स्टार्ट केली की आम्ही लॉकडाऊनमध्ये आम्ही organic आम्हाला काही भेटत नव्हतं. सगळे आपल्याकडे म्हणजे खूप अ, त्रास होत होता सगळ्यांना की अ, काही आपल्याला व्यवस्थित खायला भेटत नव्हतं. तर तेव्हापासून आम्ही हे जर्नी स्टार्ट केली. आम्ही organic गोष्टी स्टार्ट करत होतो, पण तेही आम्ही मग अ, ॲल्युमिनियममध्ये बनवत होतो किंवा अ, याच्यात बनवत होतो नॉनस्टिकमध्ये, तर तेही काही आपल्याला हेल्दी भेटत नव्हतं. म्हणून आम्ही तेव्हापासून आम्ही मातीच्या भांड्यांची सुरुवात केली. मातीमध्ये आपण जे स्वयंपाक बनवतो त्याला आपल्याला आयर्न रिच असती माती ही, तर त्याच्यात आपल्याला न्यूट्रिशन्स आपल्याला ॲज it is भेटतात, प्लस त्याच्यात आयर्नही भेटतं आपल्याला. त्याच्यानंतर आम्ही मातीनंतर आम्ही हे बिडाचे स्टार्ट केले. हे बिडाची कढई आहे आपल्याकडे, त्याच्यात पण आपल्याला आयर्न भेटतं. हे नाईन्टी एट पर्सेंट आयर्न असतं, म्हणजे की अं, हे नॅचरल नॉनस्टिक असतं. तुम्ही याच्यात जेही बनवता तर त्याचे जेही आपल्याला न्यूट्रिशन भेटतात हे नाईन्टी एट पर्सेंट आयर्न भेटतं. प्लस आपण अं, आता डोसे तवे वगैरे बनवतो, आता नॉनस्टिकवर आपण बनवतो, तेही आपल्या health साठी चांगलं नाही. नॉनस्टिक कसं एक ते पूर्ण अं, जे पण आहेत केमिकल ते आपल्या पोटात जातात, त्याच्यात आपल्याला आयर्न भेटतं. तर अशी आमची सुरुवात झाली आहे आणि याच्यात आता खूप आम्हाला छान प्रतिसाद भेटतोय, कारण की जे अं, नवीन पिढी आहे आणि प्लस जुनी पिढी त्यांना तर माहितीच आहे, नवीन पिढीला हे सगळं माहिती की न्यूट्रिशन्स आपल्याला health वाईज खूप चांगलं आहे.
याचं भांडवल कसं जमवलं?
अ, भांडवल म्हणजे आम्ही च- छोट्यापासून स्टार्ट केलं होतं. आम्ही घरूनच आमच्या सासूबाईंकडून आम्ही थोडेसे पैसे घेतले आणि आम्ही स्टार्ट केलं. प्लस याच्या मागे आम्ही दहा पंधरा लेडीज आहेत, म्हणजे ज्या अ, केरलामध्ये एकदम खेड्यामध्ये कामं करतात, तर त्यांच्याकडून आम्ही हे सगळं बनवून घेतो आमच्या प्रोसेस. आणि हे आम्ही लोकांना एक चांगल्या गोष्टी देणं, म्हणजे organic तुम्ही गोष्टी खाता तर ते याच्यात बनवून खावा, हे आम्ही लोकांना संदेश देतो.
किती जणांना रोजगार
आम्ही कमीत कमी पाच पाच ते सात महिलांना रोजगार दिलेला आहे की म्हणजे त्या रोज हे बनवून आम्ही त्यांच्या त्यांच्याकडून बनवून घेतो. आणि हे सगळे हे हाताने प्रोसेस केलेले असते, हे ठोकून बनवलेलं असतं, हे पूर्ण हाताने प्रोसेस केलेली आहे. हे अर्धे व्हीलवर बनवतात, व्हीलवर माणसं बनवतात आणि बाकी हे ठोकण्याची प्रोसेस, याला फिनिशिंग करण्याची प्रोसेस हे सगळ्या लेडीज लोक करतात.
छोटी छोटी संकट आल्यानंतर युवक खचून जातात, अशा युवतींना काय मेसेज द्याल?
की अं, म्हणजे ठीक आहे, प्रॉब्लेम्स येतात लाईफमध्ये, पण त्याच्या पुढे पण खूप छान सोल्युशन्स भेटतात आपल्याला. छोटे प्रॉब्लेम्सला घाबरून जायचं नाही, त्याच्या मागे खूप मोठे आपल्याकडं संकट येतात, पण आपण त्याला एकदम दटून सामना करायचा.